तर फ्रेंड्स, मी जस्ट केस विंचरले, तुम्हाला दिसत असन. आणि ना एका टाईमला एवढे केस निघलेत आणि ह्याच्यापेक्षा जास्त केस निघतात, बघू शकताय तुम्ही. तर मला समजत नाही, म्हणजे माझ्या डोक्यामध्ये कोंडा तर खूप झाला आहे, त्यामुळं पण होऊ शकतं. आणि कसं होतं माहिती आहे का, म्हणजे मी केस पण धुवायचं खूप इग्नोर करते, because म्हणजे नाही का शूट वगैरे असते त्यामुळं पण, आणि भरपूर गोष्टींमुळं ना मी कंटाळा करते सध्या तरी, त्यामुळं पण हेअरफॉल जास्त वाढला I think असं वाटते, कारण कोंडा खूप आहे आणि त्यातून केसांवरती भरपूर एक्सपेरिमेंट झालेत माझ्या. ती मेहंदी ही लाव ती लाव, तीन मेहंद्या मी ट्राय केल्या तरी अजून एकाचं पोस्टिंग नाही केलं, त्यामुळे पण असून कदाचित. आणि मला ना म्हणजे माझ्या केसांना ना काहीच सूट होत नाही, म्हणजे तुम्ही जे बोलता की नाही हेअर सिरम किंवा अजून काय काय असतात, बऱ्याच गोष्टी असतात, तर ना मला काहीच हो मला कंडिशनरसुद्धा सूट होत नाही माझ्या केसांना. माझ्या केस दुसऱ्याचा आरसा फुटला. तर मी काय बोलत होते, हां मला ना असं नॅचरल सगळं माझ्या केसांना सूट होतं. म्हणजे मी पहिल्यापासूनच लहान म्हणजे जर एक जर समजायला लागलं की नाही बाबा कंडिशनरने केस स्मूथ होतात, तर मग लावायला बघायची, कारण दोन महिन्यांनी केस अशी वाकडी तिकडे वाकडी तिकडे व्हायची. तर मी कंडिशनर लावला ना माझे हेअरफॉल व्हायचा. आणि मी असं काही वेगळं जरी ट्राय केलं ना तरी मला हेअरफॉल होतो. सिरम पण मी एकदा यूज करून बघितलेलं एक, ज्यावेळेस मी प्रमोशन म्हणजे काहीच नव्हती, इंस्टाग्रामवरती काय व्लॉगिंग करतच नव्हती, पण माझे हेअरफॉल जास्त व्हायला लागला. मला काहीच सूट होत नाही. तेल आपलं जे असेल ते खोबरेल, कोरफड आणि नॉर्मल काय असेल ते, काहीच नाही. मेहंदी एक लावते, हो सॉरी नुपूर, ती पण एक चार पाच महिन्यातून. त्याच्यावरतीच माझे केस एवढे शायनिंग सिल्की दिसतात ना. आणि आत्ता काही ट्राय करून करून ना केसांची वाट लागले, पण काय करायचं, पैसा पण महत्त्वाचा आहे. आता बघूया, ते बंद नाही लावणार, पण आता ते प्रोडक्ट आहेत म्हणून मी वापरते, पण नको, नाहीतर मी टकली होईन. आहेत तशीच पडू देत, ज्याला सूट होईल. माझ्या बहिणीला सूट होतं बघा, तिलाच देणार आहे आता. तर फ्रेंड्स बोलू ना मी,
मुद्दाम घेते.
तसं नाही रे बाबा, तू बोलला ना मी कॅमेरा पुढे गेला. तर फ्रेंड्स बोलू का नको बोलते, त्यामुळे वाईच बोलू दे. आता तू जर म्हणतो ना माझी इज्जत काढल्याशिवाय तुला व्ह्यूज येत नाही.
एकशे दोन रुपये पाठव.
<clears throat> सकाळचं शंभर पाठवले, आता दोन पाठवते.
हम्म, चल. टाका नरा.
तर फ्रेंड्स, ए नाही नाही मी देते लगेच पाठवू.
ऑनलाईन करतात देऊ का कुठं?
गेले सहा सात महिने झाले मी कारभाऱ्यांच्या मागे लागली होती पिझ्झा खायचा आहे म्हणून. तर आज बघा आमचं कारभारी आम्हाला घेऊन आलोय पिझ्झा चरायला.
त्यामुळे आज कारभारी बघ आता फुल ह्याच्यामध्ये आहेत, ॲटिट्यूडमध्ये आहेत. आज आम्हाला पिझ्झा चारणार आहे.
अरे कसं दिसतंय यार, कसं दिसतंय माणूस.
किती छान दिसतोय बघ ना तू.
अरे कर बनती ती करतो.
एक मिनिट एक मिनिट, हा पण चांगला लागतो, त्यात काय विषय नाही. का नाटकं करायचे, बसून देणार का नाही?
बालिश बस.
आता हे आहे तसं टाकणार, लोकांना पण कळू दे आपली काय मेंटॅलिटी आहे ती ना, आपण बायकोला किती व्हॅल्यू देतात ते.
तू बालिश बालिश.
चला इकडे दे. तर फ्रेंड्स, माझ्या आज मीशोची भरपूर पार्सल आलेत जे मी ऑर्डर केले आणि मला ॲमेझॉनवरून हा कंगवा आलेला आहे, पण मला समजलं नाही एक्झॅक्टली हा दिलाय कोण, कारण मी तर ऑर्डर केलेला नाही, पेड पार्सल आहे. बघूया आपण काय इश्यू आहे ह्या कंगव्याचा. काय दे ना तेवढी कैची. हो की इथं किचन मध्ये उठला ना, नाव बदलून घ्या. अरे उठ की रोहित, दे ना तेवढी. ए आजपर्यंत असं झालं नाही की घरातल्या कुठल्या गोष्टीला हात लावलाय. शिव्या देऊ नकोस, शिव्या टाकणार आहेत तुझ्या, तुला कळत. आजपर्यंत असं झालंच नाही की त्याने कुठलं घरातलं काम केलं. आणि तुम्ही म्हणता तुला रोहित काय हेल्प करत नाही का? काही करत नाही, एक पर्सेंट सुद्धा. अयो हां, तरीच म्हणलं पॅक ऑफ सिक्स होती, म्हटलं की नाही दोनच कसे काय दिसतात. म्हणलं की नाही आधी सहाच मागवावी, जर चांगली वाटली तर परत मागवावी. मला ना काय माहीत का, मी ना फ्लिपकार्ट ओपन करते, ॲमेझॉन ओपन करते आणि ना येऊन आहे ना मीशोवरती शॉपिंग करते. काय माहीत का, मला मीशोचेच प्रोडक्ट चांगले वाटतात. आणि कसं आहे, मीशोला रिटर्नची पण पॉलिसी असते, ॲमेझॉनला तर रिटर्नला एवढं ही किचकट होतं ना. वाव, एकदम छान आलेत बरं का, हे सहा आहेत. आता बघूया साडीला लावल्यानंतर नाही. हो, एकशे बावीसचे. ह्यात ना खूप छान गोष्ट आहे, तुम्हाला दाखवते. मला ह्याच्यासाठी पण ही करते मी इंस्टाग्रामसाठी सुद्धा, मिनीसाठी. तर मोबाईल मला सारखा हलवावा लागतोय.
तर फ्रेंड्स, हे आहे ते प्रोडक्ट, पाचशे रुपयाचं आहे. वाव, लय हे पण मागवलेलं आहे. हे पण साडेचारशेचं का काहीतरी आहे. मेड विथ लव किचनसाठी. मला खूप आवडलेली फ्रेम, माहीत नाही का. अजून दोन तीन होत्या, पण त्यात सगळ्यात मला ही जास्त आवडली. म्हणजे असं कन्फ्यूज होते मी कुठली चूज करू, फायनली केली, छान वाटते. तर फ्रेंड्स, हे एक आहे, हा असा फुल वेल आहे जो मी किचनसाठीच घेतलेला आहे एका जाग्यावरती लावायला. अजून येणार पार्सल, सगळे यायला पाहिजे होते असं वाटते सोबत. आणि त्यामध्ये जास्त माझे डेकोर आयटमच आहेत, असं स्वतःसाठी वगैरे काही नाही एवढं. आता हे बेडशीट जे मी मागवले ते ना मला डबल साईजचं आहे, मला किंग साईजचं हवं होतं. बघू आता एक्सचेंजला टाकणार आहे मी. तर फ्रेंड्स, बेडशीट खरंच खूप क्वालिटी आलं आहे, साडेचारशेचं काहीतरी. बेडशीट खरंच क्वालिटी आले, पण साईजचा इश्यू आहे, त्यामुळे कदाचित मला बाहेर रिटर्न करावं लागेल. बघू शकताय, हे हलण्याचे सुद्धाही नाही आहे, हे इलॅस्टिक आहे त्याला.